खूप वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. एका मालवटी राज्यात एक राजा आणि राणी राहत होते. राजा अत्यंत न्यायप्रिय होता आणि राणी खूप सौम्य व समजूतदार होती. त्यांचा राज्य कदाचित लहान होता, पण तिथली जनता खुश आणि समाधानी होती. तिथे कोणत्याच गोष्टीची कमी नव्हती. तिथली लोक एकमेकांत मिसळून राहायची. राजाच्या शाही महालात एक मोठे बाग होते, ज्यात रंगीबेरंगी फुलांचे झाडे होती. राजा रोज सकाळी त्या बागेत फिरायला जात असे, त्याला निसर्गाची खूप आवड होती. राणीही बागेत वेळ घालवत असे, पण ती बागेत जाऊन लोकांसोबत संवाद साधत असे, त्यांना मदत करत असे. लोकांचे अडचणी समजून घेत असे आणि ते अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करत असे. एक दिवस राज्यावर एक मोठा वादळ आला. ते वादळ इतके प्रचंड होते की अनेक घरं उधळून गेली आणि शेतात असलेली पिके नष्ट झाली. राजाला हे पाहून खूप दुःख झाले, पण त्याने धैर्य ठेवले. राणीने त्याला समजावले, राजा, आपल्याला दुःखाची कधीही कदर करावी लागेल, पण आपल्या राज्याच्या लोकांची काळजी घेतल्यानेच आपल्याला खरी शांती मिळू शकेल. राजाने राणीचे शब्द लक्षात घेतले आणि राज्याच्या प्रत्येक नागरिकाच्या मदतीसाठी एक नवा योजनेची सुरुवात केली. लोकांना त्यांच्या घरांचा पुनर्निर्माण करण्यासाठी मदत केली आणि शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानाची भरपाई दिली. हळूहळू राज्य पुन्हा शांत व समृद्ध होऊ लागले. राजा आणि राणीचे एकमेकांवरील प्रेम आणि सहकार्य हेच त्या राज्याची खरी संपत्ती होती. कथा शिकवते की दुःखाच्या काळात एकतेचा आणि सहकार्याचा महत्त्व आहे आणि खऱ्या नेतृत्वाची परिभाषा लोकांच्या भल्यासाठी कार्य करणं हेच आहे.